शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं चना सिलेक्शन 1044 काढणी झालेली आहे आणि आपण इथं काढणी झाल्यानंतर हा चना आपण रात्री काढलेला आहे आणि आज आपण इथं बघायसाठी आलेलो आहे, कारण पोते वगैरे आपण रात्री शिवून घेतलेले आहे. तर आज आपण इथं थोडा उशीर झाल्यामुळं आलो, बघूया इथं. तर इथं आपण बघूया 2 एकर क्षेत्र आहे आणि 2 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं जे आहे तर हे किती कट्टे झाले बघूया आपण. तर हे बघा, पूर्ण 2 एकर क्षेत्र आहे. काल इथं आपण काढलेलं आहे अशा प्रकारे. हे बघा, 2 एकर क्षेत्रामध्ये आपण अंतर ठेवलेलं आहे 2.5 फूट आणि सिलेक्शन 1044 व्हरायटी आहे. आणि इथं कट्टे बघूया. तर इथं कट्टे जे आहेत तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 ते पिवळा 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 59 60 61 62 पांढरा 63 64 65 66. आपल्याला इथं 66 कट्टे माल इथं भेटलेला आहे. 2 एकर क्षेत्र आहे बघा, मोजून आहे 2 एकर क्षेत्र आणि त्यात 66 क्विंटल माल इथं भेटलेला आहे. आणि आपण एकरी फक्त 20 आणि 20 अशा प्रकारे 40 किलो बियाणं इथं आपण पेरलेलं आहे. अंतर आपण 2.5 फूट घेतलेलं आहे आणि ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्रानं पेरलेलं आहे. आणि सोबत आपण इथं 10 26 26 एक गोणी, फरटेरा 4 किलो, महाधनचा बेलसंप 10 किलो, अंकुरचा वसुंधरा 10 किलो अशा प्रकारे माल इथं आपण इथं घेतलेला आहे. आणि हे सर्व नियोजन जे आहे हे आपण सिलेक्शन 1044 1044 गावरान हरभरा याबद्दल आपण इथं बोलत आहे. आणि या व्हरायटीला 2 एकरमध्ये आपल्याला आज इथं म्हणजे काल रात्री उत्पादन झालेलं आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ब्रँचेस खूप आहेत. ब्रँचेस खूप आहेत याचं कारण म्हणजे या व्हरायटीला ज्या आतला गुणच आहे ताकदवर बलवान बनणे, याची एक प्रोसेसिंग असते, ते प्रोसेसिंग केल्याशिवाय हे पेरता येत नाही. आणि या व्हरायटीचं बूट जे आहे आपल्या हाताच्या अंगठ्यासारखं जाड येते. आणि दुसरी गोष्ट, ब्रँचेस खूप आहे, फांद्याची संख्या भरपूर असल्यामुळे घाट्याची संख्या भरपूर आहे, 1000 1500 1800पर्यंत. आणि घाट्याची संख्या तर जास्त आहेच, परंतु त्यापेक्षा जास्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घाट्यामध्ये दाण्याची संख्या 2 3 आणि 1 शेंड्याला अशा प्रकारे, त्यामुळं अजून ॲव्हरेज जो आहे तो आपला याचा वाढलेला आहे. आणि खताचं नियोजन केल्यानंतर या व्हरायटीला पुन्हा एकदा या शेतकऱ्यांनी अजून एकदा DAPचा डोस दिलेला आहे. कधी? फुलं लागण्याच्या आधी 5 दिवसांनी DAP एकरी 1 गोणी याच्यामध्ये खता एकरी 1 गोणी डवऱ्यासोबत पेरून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर पाणी दिलेलं आहे. आणि पाण्याचं जे नियोजन आहे तर पाण्याचं नियोजन हे सुरुवातीला पेरल्या पेरल्या कोरड्यामध्ये म्हणजे पंजी केली, पंजी केल्यानंतर 4 दिवसांनी रोटरणी केली, रोटरणी केल्यानंतर त्याला पाणी दिलं, पाणी दिल्यानंतर त्यातलं गवत वगैरे सर्व निघू दिलं आणि त्याच्यानंतर या व्हरायटीला शेतकऱ्याने भरपूर असं म्हणजे पेरणी केली. पेरणी केल्यानंतर त्याला 4-4 घंटे पाणी दिलं. त्याच्यानंतर साधारणतः 5 दिवसांनी परत 1-1 घंटा दिलं, मातीचा ढेपसा वगैरे असेल तर निघण्यासाठी. आणि त्याच्यानंतर साधारण ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होते त्यावेळेस 4-4 घंटे पाणी दिलं आणि त्याच्यानंतर 50-50% फुलं आणि घाटे असतात त्यावेळेस एकदा पाणी दिलं 4-4 तास. त्यानंतर पाण्याचं नियोजन सर्व बंद केलेलं आहे. आणि सुरुवातीला उगवणीनंतर क्लोरोपायरिफॉस 40 मिली, M45 40 ग्राम, न्यूट्रीफाईट 40 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून फवारला आहे. त्यानंतर साधारणतः 15 दिवसांनी क्लोरोपायरिफॉस 40 मिली आणि सोबत जे आहे रेडोमिल गोल्ड घेतलेलं आहे. अशा प्रकारे 30 ग्राम 15 लिटर पाण्यात ते पण फवारा झाला. त्याच्यानंतर भरगच्च फुलाची अवस्था होती त्यावेळेस रेडोमिल गोल्ड 40 ग्राम, इसाबेन 40 मिली, इमामेक्टिन 10 ग्राम, कुठं कुठं फूल लागेल त्यावेळेस 15 लिटर पाण्यात टाकून फवारला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या प्लॉटला भरगच्च फुलं आणि असतात त्यावेळेस नेटिव्ह 10 ग्राम, लिजेंड 5 ग्राम आणि इमामेक्टिन 10 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून फवारला आहे. आणि शेवटचा फवारा कोराजन आणि पोट्याबोर, कोराजन 7 मिली 15 लिटर पाण्यात आणि पोट्याबोर 20 ग्राम 15 लिटर पाण्यात टाकून मिक्स करून फवारला आहे. अशा प्रकारे याचं सर्व नियोजन झालेलं आहे. आणि आज कुठं इथं आपल्याला या प्लॉटमधून 2 एकर क्षेत्रामधून 66 कट्टे उत्पादन निघालं आहे आणि प्रत्येक कट्टा हा 50 किलोग्रामचा आहे, म्हणजे 33 क्विंटल आपल्याला माल निघालेला आहे. 33 म्हणजे 16.5 क्विंटलचा आपल्याला इथं उतारा आलेला आहे. तर हा आहे 2 एकरमधला सिलेक्शन 1044चा उतारा. अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे.